ahilyanagarमध्ये अतिक्रमण विरोधी कारवाईला आता वेग आलेला आहे. पोलीस बंदोबस्तामध्ये जेसीबीनं अनधिकृत अतिक्रमण हटवलं गेलेलं आहे. अतिक्रमण हटवायला विरोध करणाऱ्यांवर यावेळी सौम्य लाठीमार करावा लागलाय. ahilyanagar शहरामध्ये महापालिकेनं अतिक्रमण विरोधी मोहीम राबवायला आता सुरुवात केली आहे. वाहतुकीसाठी अडथळा ठरणारी, नागरिकांच्या सुरक्षिततेला धोका निर्माण करणारी अनेक अनधिकृत अतिक्रमणं हटवली गेली आहेत. जेसीबीची मदत यामध्ये घेतली गेलेली आहे. कोठला परिसरामध्ये ही कारवाई होत असताना काही स्थानिक नागरिकांनी मात्र त्याला विरोध केला आणि क्षणभर तणावाची परिस्थिती निर्माण झाली. पोलिसांना यावेळी सौम्य लाठीमार करावा लागला. विरोध करणाऱ्यांना तिथून हटवावं लागलं आणि पांगवावं लागलं. परिस्थिती त्यानंतर नियंत्रणात आली आहे. शहरातील रस्ते मोकळे आणि सुरक्षित ठेवण्यासाठी ही कारवाई करण्यात आलेली आहे. पुढील काही दिवसामध्ये इतर भागांमध्ये सुद्धा अशीच मोहीम राबवली जाणार आहे.
आज नगर शहरामध्ये आपला उड्डाणपुलाखालचा परिसर, माळीवाडा, पुणे स्टँड तसेच कोटला परिसर या परिसरामध्ये ट्रॅफिकला अडथळा होईल अशा पद्धतीने बऱ्याच ठिकाणी अतिक्रमण करण्यात आलेलं होतं. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या मदतीने आणि त्यांच्या सहयोगाने आज ते सर्व अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे. बाकी पण ठिकाणी अशा पद्धतीने जिथे ट्रॅफिकला जिथे अडथळा होत आहे, बऱ्याच वेळेस असं होतं आहे की ॲम्ब्युलन्स अडकत आहे, सिनियर सिटीजन आहेत ते कुठं चाललेले आहेत ते अडकून बसत आहेत आणि त्यामुळे ट्रॅफिकचा खूप प्रॉब्लेम होत आहे. तर जिथं महत्त्वाचे जे स्पॉट आहेत की जिथे ट्रॅफिक जॅम जास्त होते त्या ठिकाणचं आपण अतिक्रमण आज महानगरपालिकेच्या मदतीने काढलेलं आहे.
आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी उमर सय्यद सध्या आपल्याशी जोडले गेले आहेत त्यांच्याकडून. उमर, आत्ताची काय परिस्थिती आहे? पोलिसांनी या संपूर्ण तणावावर आता नियंत्रण मिळवलंय का?
नक्कीच ahilyanagar शहरामध्ये महापालिकेने काल अतिक्रमण विरोधी मोहीम राबवण्यास सुरुवात केली आहे. वाहतुकीस अडथळा ठरणारी अनधिकृत अतिक्रमणे हटवण्यास जेसीबीच्या साह्याने मोठ्या प्रमाणावर कारवाई करण्यात येत आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे. मात्र काल संध्याकाळी कोटला परिसरात ही कारवाई होत असताना काही स्थानिक नागरिकांनी याला विरोध केला आणि त्यामुळे क्षणभर तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र पोलिसांनी सौम्य लाठीमार करत विरोध करणाऱ्यांना हटवले आणि परिस्थिती नियंत्रणात आणलेली आहे. खरं तर शहरातील रस्त्यावर सातत्याने वाहतूक कोंडी होत असल्याने नगरकर त्रस्त झाले असून अनेक पक्ष आणि संघटनांनी याआधी देखील वाहतुकीच्या प्रश्नांवर आंदोलनाची भूमिका घेतली होती. आता मात्र महापालिका प्रशासनाला पोलिसांची साथ मिळाल्याने ही कारवाई ahilyanagar शहरामध्ये करण्यात येत आहे.
हम्म. जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी उमर.